दिल्लीगेट शनि मारुती मंदिराकरता साऊंड सिस्टीम भेट. सावेडीच्या टीव्ही सेंटरच्या विघ्नहर्ता प्रतिष्ठानचा सामाजिक उपक्रम. नगर येथील दिल्लीगेट येथील पुरातन शनी मारुती मंदिराकरता टीव्ही सेंटर येथील विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या वतीने मंदिराकरिता दोन साऊंड एम्प्लिफायर, माईक, माईक स्टँडसह सर्व सेट आमदार संग्रामभैया जगताप यांच्या हस्ते आज हा सेट भेट देण्यात आला. यावेळी नगरसेवक संपत बारसकर, प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष योगेश भाऊ सोनवणे, सुशांत जाधव, चंद्रकांत सबन, उदय खरमाळे, अमित भूतकर, रमेश गाजुल, मनोज लोंढे, शुभम आठरे, मनोज आंबेकर, राजेंद्र येंडे तसेच अमोल नागपुरे, लक्ष्मण इगे, बाळासाहेब सांगुळे, महेंद्र मानकर, विठ्ठल शिरसुल, रामलिंग अष्टेकर, परेश पुरोहित आदींसह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. आमदार जगताप म्हणाले, नवीन मंदिरे उभे राहतात, पण जुन्या मंदिराकडे पण दानशूर लोकांनी लक्ष द्यावे. हरिपाठ, आरती, भजन यासाठी या साऊंडचा उपयोग होणार असून जर हरिपाठचा गजर परिसरात लोकांच्या, भाविकांच्या कानावर गेला तर ते मंत्रमुग्ध होतात. अशी अध्यात्माची विचारधारा प्रत्येकाच्या कानापर्यंत पोहोचली तर सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन त्याचा फायदा प्रत्येकाच्या कुटुंबियांना होतो. योगेश सोनवणे म्हणाले की मंदिराला आज साऊंड सिस्टीम दिली आहे. पुढील काळात मंदिराला रंगकाम पण करून देणार आहोत. तसेच मंदिराला जी काही मदत लागेल ती विघ्नहर्ता प्रतिष्ठान देण्याचे प्रयत्न करेल. सावेडीतील टीव्ही सेंटर येथे असणारे हे मंडळ नवरात्र उत्सव, गणेश उत्सव, जयंती तसेच श्री दत्त जयंती या आदी उत्सव तसेच भाविकांना विविध धार्मिक ठिकाणी मोफत देऊन जाते. प्रतिनिधी महेश कांबळे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. स्वरदा वरदा विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम आदराची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे जय देव जय देव. रत्न गौरी चंदनाची ओटी कुंकुम फुले चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मुनिवर वंदना तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामदास वाटपाहे चरणा संकटी पावावे निर्वाणी.
आज आपल्या अहिल्यानगर शहरामधील दिल्लीगेट परिसरातील आपल्या शनि मारुती मंदिर या मंदिरामध्ये विघ्नहर्ता प्रतिष्ठान हे TV सेंटरमध्ये या परिसरामध्ये कार्यरत आहे. या प्रतिष्ठानचे मार्गदर्शक पैलवान योगीजी सोनवणे यांच्या पुढाकारातनं या मंदिराकरता संपूर्ण एक माईकचा सेट असेल किंवा साऊंड सेट असेल, हा संपूर्ण एक अत्यंत चांगल्या दर्जाचा, चांगल्या क्वालिटीचा एक साऊंड सेट देण्याचं नियोजन आज त्यांच्या मित्रमंडळी परिवाराच्या वतीने आज करण्यात आलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांच्या मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अनेक आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये नवीन नवीन मंदिरं उभा राहत आहेत, पण त्या मंदिर उभा राहत असताना जुन्या मंदिरांकडे देखील आपल्या अशा दानशूर लोकांनी लक्ष देण्याची आवश्यकता समाजामध्ये निर्माण झाली आहे. आणि आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी एक प्रवचनाकरता असेल, हरिपाठाकरता असेल, असे अनेक लोक किंवा विशेषतः माता भगिनी या सकाळच्या वेळेला, सायंकाळच्या वेळेला एकत्र येत असतात आणि या करता एक चांगल्या प्रकारची सुविधा देखील माईक सेटच्या माध्यमातून, साऊंड सिस्टमच्या माध्यमातून त्या त्या मंदिरांमध्ये झाली पाहिजे की ज्याच्यातनं तो हरिपाठाचा गजर संपूर्ण त्या परिसरामध्ये गेला तर एक त्या परिसरातला भाविक हा मंत्रमुग्ध झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून कुठेतरी अशी एक चांगली अध्यात्माची एक विचारधारा प्रत्येकाच्या कानापर्यंत जर पोचली तर त्या पद्धतीनं एक ऊर्जा ही समाजामध्ये सकारात्मक ऊर्जा हे निर्माण होत असती आणि त्या सकारात्मक ऊर्जेच्या माध्यमातून त्या त्या कुटुंबामध्ये एक चांगल्या प्रकारचा उद्धार निर्माण होण्याकरता एक प्रयत्न होत असतो. आणि त्याकरता आज या विघ्नहर्ता प्रतिष्ठान किंवा विशेषतः पैलवान योगीजी सोनवणे यांनी पुढाकार घेतला, त्यांच्या स्वखर्चाने त्यांनी एक संपूर्ण आज साहित्य दिलं आहे. तर त्यांचा एक हिंदू म्हणून या ठिकाणी मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना संपूर्ण अशा त्यांच्या सामाजिक कार्यकर्ता त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.